तटकरे भावंडांचा वाद आता शरद पवारांपर्यंत पोहोचलेला आहे आणि शरद पवारांनी तातडीने या दोघांनाही बोलवून घेतल्याचं कळतंय. नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये अनिल तटकरेंचा मुलगा अवधूत याने शिवसेनेतून निवडणूक लढवली होती आणि त्यानंतर हा वाद रंगलेला होता. मात्र महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर वाद शमवण्याचे प्रयत्न स्वतः पवारांकडून केले जात आहेत. वैभव परब आता आपल्याबरोबर आहे. वैभव, राष्ट्रवादीमध्ये महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावरती हे वादविवाद पाहायला मिळतात. पवारांनी तटकरे बंधूंना बोलवल्याची चर्चा आहे, काय अधिक माहिती?
प्राजक्ता, तटकरे कुटुंबियांचं जर राष्ट्रवादीतलं स्थान बघितलं तर ते खूप महत्वाचं आहे आणि त्यात सुनील तटकरे आहे, प्रदेशाध्यक्षाची भूमिका बजावतात. महाराष्ट्रातलं सर्वात महत्वाचं पद सुनील तटकरेंकडे आहे आणि ज्या घरात प्रदेशाध्यक्ष पद आहे तेच जर घर फुटीच्या मार्गावर असेल तर मग पक्षाचं काय भवितव्य आहे, अशा दृष्टीने आहे ते पवारांनी पुढची पावलं ओळखूनच सुनील तटकरे असतील आणि त्यांचे भाऊ असतील अनिल तटकरे यांना तातडीने बारामतीला बोलवून त्यांच्या दोघांमधले जे काही वाद आहेत ते मिटवण्यासाठी त्यांना बोलवलं गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
नुकत्याच नगरपंचायतीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये अनिल तटकरे यांचा चिरंजीव संदीप तटकरे हे शिवसेनेच्या तिकिटावर लढले होते. एकाच कुटुंबातले हे सर्व व्यक्ती आहेत आणि अशा रीतीने पहिल्यांदाच शिवसेनेतून तिकीट चिन्हावर निवडणूक लढवण्याची तटकरे कुटुंबातली ही पहिलीच वेळ होती आणि आगामी जिल्हा परिषदेत कुठलंही नुकसान होऊ नये या दृष्टीने उचललेलं पवारांनी हे महत्वाचं पाऊल म्हटलं जात आहे.
हम्म, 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 हम्म. नक्कीच
प्राजक्ता.
वैभव, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.